आताच काल झालेला मराठा आंदोलन आणि त्याचं जे उग्र स्वरूप पाहता राज्य सरकारनं जी नरमाईची भूमिका घेतली आणि जरांगे पाटलांच्या सगळ्याच मान्य मागण्या जवळजवळ मान्य केल्या. कारण कोणतंही सरकार जर असेल तर ते सरकार कशामुळे झुकतं, तर जनता किती त्याच्या पाठीमागं आहे. आणि महाराष्ट्रातला बहुसंख्येने असलेला जो मराठा समाज आहे तो मराठा समाज याच्या अगोदरही अनेक वेळा एक झाला होता. पण बघतोय की 56 ते 58 मोर्चे निघाले होते, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नेतृत्व नव्हतं. समाज एक होत होता परंतु दिशाहीन होत होता. परत मोर्चा संपल्यानंतर तो अनेक वेळा एकत्र झाला, परंतु कुणाच्या नेतृत्वाखाली एकत्र यायचं हे समाजाला माहीत नव्हतं. परंतु जरांगे पाटलांनी जो लढा उभारला आणि लढा उभारल्यानंतर 1 सप्टेंबरला त्यांच्यावर जो शासनानं हल्ला केला त्यांच्या त्या आंदोलनकर्त्यावर अंतरवाली सराटी या ठिकाणी, आणि तिथून पुढे आपल्याला हे आंदोलन हळूहळू माहीत झालं. जोपर्यंत 1 सप्टेंबरच्या अगोदर त्यांनी अनेक लढे उभारलेले आहेत, त्यांचा अलीकडे आता हळूहळू सगळा इतिहास बाहेर यायला लागला आहे की हा माणूस गेली 22 वर्षापासून स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता अनेक लहान मोठी आंदोलनं केलेली आहेत. मग तालुका पातळीला असेल, जिल्हा पातळीला असेल, अनेक इतर छोटे मोठे लोकांच्या समस्या असतील, अनेक प्रकारची आंदोलनं केलेली आहेत आणि स्वतःची 4 एकर जमीन, त्यातली 2 एकर जमीन विकली आणि हे आंदोलनाचा लढा उभारला. आज आपण बघतोय की लोक आंदोलनामध्ये सहभागी होतात, लोक एकत्र झाली त्याचा फायदा घेतात आणि स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम करतात. परंतु हा माणूस अगदी निरपेक्ष आहे, कुणाकडून कशाचीच अपेक्षा नाही आणि त्यामुळं लोकांनी ओळखलं की हा माणूस जे काय आहे ते लोकांसाठी करतोय. जे बोलायचं ते चार भिंतीच्या आत बोलत नाही, तो मीडियासमोर बोलतोय. जे बोलायचं ते कानात बोलत नाही, समोर बोलतोय आणि माईक समोर बोलतोय. हे लोकांनी अख्ख्या महाराष्ट्रभर नवे नवे देशाने अनुभवलं, त्याची नोंद ग्रीनिज बुकामध्ये जगाला घ्यावी लागली. आणि म्हणून जरांगे पाटलांची नोंद जगाने ती घेतलीच, परंतु एका दिवसामध्ये जास्तीत जास्त सभा घेणारा माणूस जर कोण असेल जगामध्ये तर तो मनोज पाटील जरांगे आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त समाज एकत्र करणारा माणूस कोण असेल तर तो जरांगे पाटील आहे. आणि त्यातली त्यात जो मराठा समाज होता, जो सगळ्याच पक्षाचे झेंडे आपल्या खांद्यावर घेत होता, आपण आजही बघतोय की सगळ्याच पक्षामध्ये विखुरलेला समाज हा जरांगे पाटलांनी एकत्र केला आणि एकत्र करत असताना जो समाज सगळ्याच पक्षानं आत्तापर्यंत प्रस्थापित नेत्यांनी तो झुलवत ठेवला, वेगळ्या प्रकारची प्रलोभनं दाखवली, आरक्षणाची गाजरं दाखवली आणि नुसतं देऊ देऊ असं केलं, परंतु पाठीमागचं 2016मध्ये जे आरक्षण दिलं होतं ते कोर्टामध्ये टिकलं नाही. ते SEBC, नंतरच्या सरकारने ESBC शब्दाची अदलाबदल केली, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागास आरक्षण, तेही कोर्टामध्ये टिकलं नाही. आणि आरक्षण जर टिकायचं असेल तर ते आरक्षण कशामधून पाहिजे?
जी राज्यघटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली, त्याच्यामध्ये आरक्षण फक्त चार प्रवर्ग आहेत. एक SC आहे, एक ST आहे, दुसरा OBC आहे आणि चौथा खुला प्रवर्ग आहे. चार प्रवर्गाच्या व्यतिरिक्त आरक्षण या ठिकाणी नाही. मागच्या सरकारनं मराठा आरक्षण वेगळा प्रवर्ग केला आणि वेगळा प्रवर्ग कोर्टात टिकला नाही आणि तो कधीच टिकणार नाही, टिकू शकत नाही. अनेक जण त्याच्यावर याचिका दाखल करतात. जे आरक्षण देणार आहेत ते त्यांच्या मित्राला कोणाला तरी त्या सदावर्तेसारखा किंवा कुंभकोणीसारखे त्यांना सांगतात की तुम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल करा, आणि ती याचिका नंतर कोर्टामध्ये टिकत नाही. पर्यायाने ते काय होतं, आरक्षण मिळू शकत नाही, म्हणजे तो समाज परत हतबल होतो. मग आरक्षण मिळायचं असेल तर त्या समाजाचं आयोग नेमावा लागतो, जी राज्यघटनेमध्ये तरतूद आहे त्याचं सर्वेक्षण करावं लागतं. जसं आज गावगाव मराठा समाजाचं सर्वेक्षण चालू आहे आणि त्याच्यामधून तो समाज मागास आहे, त्या समाजाकडं पक्कं घर नाही, त्याच्याकडे फोर व्हीलर गाड्या नाहीत, त्याच्याकडे शैक्षणिक सुविधा नाहीत. त्या कुटुंबातील विधवा महिला जर विधवा झाली तर त्या विधवा महिलेचा पुनर्विवाह होत नाही किंवा ती कुंकू लावत नाही. असे अनेक सामाजिक प्रश्न आहेत. आज आपल्या घरामध्ये जर ते लोक आले तर ते आपल्याला सगळेच प्रश्न विचारत नाहीत, काही प्रश्न न विचारण्यासारखे आहेत ते तशा पद्धतीने ते लिहितात आणि ती माहिती समाजाला देतात. म्हणजे हा समाज शैक्षणिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध करण्यासाठी या तर आकडेवारी जातेच आहे, परंतु जरांगे पाटलांनी जर लढा उभारला नसता तर आपल्याला आजपर्यंत आरक्षण कोणीच दिलं नसतं. आज जे सरकार आहे त्या सरकारने आपल्याला आरक्षण दिलं नाही किंवा एखाद्या मंत्र्यानं दिलं नाही, एखाद्या नेत्यानं दिलं नाही. ते आरक्षण कोणामुळे मिळालेलं आहे? एक गरीब मराठा समाजाचा जो लढा आहे ते पूर्णतः ताकदीने उतरले, त्याच्यामध्ये श्रीमंत मराठा अजिबात नव्हता आणि तो नसणार आहे, कारण ते प्रस्थापित आहेत, सरंजाम आहेत, त्यांच्याकडे आमदारकी आहे, खासदारकी आहे. अशी लोकं उलट मराठा समाज आपण सगळ्यांनी बघितले, मराठा समाजाच्या विरोधात ती बोलत होती. त्याच्यामध्ये मग राणे असतील मराठा समाजाचे किंवा अजित पवार असतील, ही सगळी मराठा समाजाची माणसं मराठा समाजाच्या विरोधात का वागतात की त्यांना असं वाटतंय की आपण जर इतर समाजाला दुखवलं तर इतर समाजाच्या मताचे गठ्ठे आहेत. तसं मराठा समाजाच्या मताचा गठ्ठा नाही. त्या समाजासाठी आपण काही जरी केलं तर तो अनेक पक्षामध्ये विखुरलेला आहे आणि म्हणून प्रत्येक नेता ठराविक समाजाच्या नेत्याला जपतोय, त्या समाजाला जपतोय, परंतु मराठा समाजाला एकी करणारा कुणी नव्हता आणि तो एकी करणारा नेता अगदी मनोज जरांगेच्या पाटलाच्या रूपानं आपल्याला लाभला. अगदी त्यांचं कुटुंब जर बघितलं, आपण सगळ्यांनी मीडियावर बघितलंय, अगदी सामान्य कुटुंब आहे, पत्र्याचं घर आहे, शिरूर तालुक्यातलं गाव आहे, ते प्रस्थापित इकडं विस्थापित झालेले आहेत. त्या अंबड शहागडजवळ ती गाव त्यांचं अंतरवाली सराटी, तिथून लढा उभारला आणि गावामध्ये लढा उभारणारा माणूस की याच्या अगोदर त्यांनी मुंबईला पायी मोर्चा काढलेला आहे मनोज पाटील जरांगे. त्यावेळेस आपल्याला माहीत नव्हतं, पण हळूहळू ती माहिती आता येऊ लागलेली आहे. त्यावेळेस इतर लोक होते ते त्या याच्यामध्ये आपण जी कमिटी म्हणतो त्याच्यामध्ये शासनाशी विचारविनिमय करण्यासाठी ज्यावेळेस जरांगे पाटील बोलायला लागले त्यावेळेस अडाणी अशिक्षित माणसाला त्या मंत्र्यांनी बोलू दिलं नाही, शांत बसवलं.
आणि आज तेच सरकार, तेच मंत्री जरांगे पाटलाच्या गावात जातात आणि त्यांच्याशी बोलायला ते काय करतात, स्वतः तयार होतात. म्हणजे एका सामान्य माणसाला जसं आंबेडकरांना वर्गात बसू दिलं जाणार नाही, परंतु त्यांची राज्यघटना आज काम करते, तसं जरांगे पाटलाला त्यांच्या त्या विचारविनिमयामध्ये भाग घेऊ दिला नाही, परंतु आज सगळं मंत्रिमंडळ, न्यायाधीश, माजी न्यायमूर्ती, अख्खं मंत्रिमंडळ, सर्वच लोक त्यांनी कामाला लावलेले आहेत. आणि ते कामाला लावत असताना त्यांचा एकमेव उद्देश आहे की माझ्या मराठा समाजातील बांधव काय झाला पाहिजे, त्याला आरक्षण मिळालं पाहिजे. ते आरक्षण कशासाठी आहे की आपण बघतोय की भरमसाठ फिया वाढलेल्या आहेत, शिक्षणामध्ये आरक्षण आहे, नोकरीमध्ये आरक्षण आहे, आणि ते आरक्षण जर आपल्याला मिळालं नाही तर आपण एवढी फी देऊ शकत नाही. शाळेमध्ये LKG UKG पासून तर PG पर्यंत जर बघितलं आपण लाख लाख, 2-2, 3-3, 4-4 लाख फी आहे. जर इंजिनिअरिंग मेडिकलला जायचं असेल तर कोट्यावधी रुपये आपण खर्च करू शकत नाही. आपल्या गावातील ताजं उदाहरण आहे प्रतीक हरिभाऊ जगदाळेचं. याला चांगले मार्क मिळाले ओपनमधून, म्हणून तो काय झाला, त्याचा नंबर MBBS लागला. हे जर कमी मिळाले असते तर 1 कोटीभर फी 5 वर्षातली ते भरू शकले नसते. परिणामी 400-450 मार्क जरी मिळाले असते तरी त्यांचा नंबर सेमी गव्हर्नमेंटला सुद्धा लागला नसता. म्हणजे ह्या ज्या फी आहेत ह्या आपण भरू शकलो नसतो. आणि हे जे प्रस्थापित नेते आहेत का बरं असे करतात, ते आपल्या विरोधात, मराठा समाजाच्या विरोधात का वागतात? तर यांच्या शिक्षण संस्था आहेत, हे शिक्षण सम्राट आहेत, यांचेच मेडिकल कॉलेज आहेत, यांचेच इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, यांचे D.Ed आहेत, B.Ed आहेत. इतर मुलं कॅटेगरीच्या माध्यमातून जात आहेत, त्यांना शिष्यवृत्ती मिळतात, परंतु ओपनमधून यांना 4-4 लाख किंवा कोटी कोटी डोनेशन देणारा जर वर्ग कोणता असेल, कोण देतोय, तर तो फक्त मराठा समाजात डोनेशन देऊन जातोय. आणि मग मराठा समाजाला आरक्षण दिलं तर आपल्याला डोनेशन देणारा म्हणजे पैसे देणारा वर्गच अस्तित्वात राहणार नाही. हे या मराठा समाजातील नेत्यांना दुखणं आहे आणि म्हणून त्यांची जी फी आहे ती आता आपोआप कमी होणार आहे. म्हणून मराठा समाजाचे जे नेते आहेत, ज्यांचे कॉलेज आहेत, मेडिकल कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग आहेत किंवा डेंटल कॉलेज आहेत, इतर कॉलेज आहेत, फार्मसी आहेत, त्या नेत्यांचं हेच दुखणं आहे, आम्हाला पैसे देणारा जो वर्ग होता त्याला जर आरक्षण दिलं तर आमच्या तिजोरीमध्ये पैसा येणार नाही. हे त्यांचं दुखणं असल्यामुळं ते मराठा समाजाच्या बाजूनं नव्हते आणि नसणार आहे. त्यामुळं जरांगे पाटलांचा एकमेव उद्देश होता, हे आरक्षण आम्हाला राजकीय आरक्षण नको आहे, ते कोणतं पाहिजे, नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे. आणि म्हणून ते आरक्षण आता दिलं. परंतु तरीसुद्धा त्यांचा एक मुद्दा होता, कोणता, सगळे सोयरे. सगळे सोयरे म्हणत असताना ते म्हणत होते, अगोदर त्यांची आपण भाषणं ऐकली असली तर मी एखाद्या समाजातली किंवा एखादी मुलगी जर केली तर ती सुद्धा कुणबी आहे आणि मी जर कुणबी नसेल तर ती कुणबी असल्यामुळं मला सुद्धा कुणबी सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, हा त्यांचा अट्टहास होता. परंतु इथल्या शासनानं त्या कालच्या त्या जे राजपत्र निघालं त्याच्यामध्ये काहीतरी फसगत केलेली आहे. त्यांनी सगळे सोयरे शब्द असा पाळला की सगळे सोयरे म्हणजे पितृसत्ताक पद्धतीनं आलेले सगळे सोयरे. पितृसत्ताक म्हणजे वडिलांकडून आलेले, बापांकडून आलेले, आईकडचे त्यांनी नातं धरलेलं नाही. कारण इथली जी समाजव्यवस्था आहे ही मातृसत्ताक नाही तर ती पितृसत्ताक आहे. वडिलाची जी जात आहे ती मुलाला लागते, आईची जात मुलाला लागत नाही. आणि म्हणून सगळे सोयरे म्हणजे पितृसत्ताक या नात्यानं त्यांनी काय केलं आहे, त्या शब्दामध्ये गोलमेल केला आणि तिथं आपल्याला फसवलेलं आहे. म्हणजे याच्या अगोदर सुद्धा आपण सर्टिफिकेट काढत होतो, जर नोंदी सापडत असतील तर वडिलांकडच्याच त्या नोंदी आपल्याला ग्राह्य धराव्या लागत होत्या, आईकडच्या ग्राह्य धराव्या लागत नव्हत्या. आणि म्हणून आजही पूर्वीसारखीच पद्धती आहे, फक्त त्याच्यामध्ये काय बदल झाला, उदाहरणार्थ पवार कुटुंब असेल, वाघ असेल किंवा जगदाळे असेल, एका कुटुंबामध्ये जर ते सर्टिफिकेट असेल, त्या जर नोंदी असतील, कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल आणि ते इतरांना जर लागत असेल, त्यांनी जर नोंदी शोधल्याच नाही, त्यांना जर लागत असेल तर त्यांनी तिथपर्यंत आपलं नातं कसं कसं आहे हे फेरच्या रूपानं, शाळेतल्या दाखल्याच्या रूपानं तिथपर्यंत आपण जायचं. ते आमचे कोण नातेवाईक आहे, चुलत चुलता आहे, आजोबा आहे, पंजोबा आहे, खापर पंजोबा आहे. आणि एक साध्या कागदावरती अगोदर 100 रुपयाचं म्हणत होतं शासन, जरांगे पाटलांनी सांगितलं प्रत्येकी जर 100 रुपये म्हटले तर मराठा समाज हा बहुसंख्येने आहे, मराठा समाजाचे हजारो कोटी रुपये त्या 100 रुपयाच्या स्टॅम्पमध्ये जातील. म्हणून एका साध्या कागदावरती ते शपथपत्र जर दिलं म्हणजे तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळेल असं त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे हा जो लढा आहे हा लढा केवळ त्या माणसानं एवढ्या मोठ्या ताकदीनं उभा केला आणि त्याला सर्व समाजानं काय दिली, साथ दिलेली आहे. आणि मग इथून पुढं जरी एखादा, काही लोक म्हणतात आता हे कोर्टात टिकणार नाही, परंतु तो कोर्टातला विषयच नाही. कारण वेगळा प्रवर्ग जर असता तर ते कोर्टामध्ये कुणीतरी गेलं असतं, ते टिकलं नसतं. परंतु हे मुळातच 24 मार्च 1993ला ज्या ज्या जाती त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत ओबीसीमध्ये, त्याच्यामध्ये तेली समाज आहे, माळी समाज आहे, त्याच्यामध्ये कुणबी समाज आहे. जर कोणी मराठा समाजाला कुणबी म्हणून जर कोर्टामध्ये जर गेलं तर केवळ कुणबीच बाहेर निघणार नाही, तर माळी आणि तेली सुद्धा त्याच्या बाहेर निघतील. कारण जसं आज सर्वेक्षण चालू आहे आपलं कोणतं मराठा समाजाचं, तसं सर्वेक्षण सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या या समाजाचं झालेलं नाही. त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री असतील किंवा इतर कमिटी असेल, त्या कमिटीनं काही न करता एका रात्रीत 1993ला त्या जाती ओबीसीमध्ये घेतलेल्या आहेत. त्यामुळं जरी कोणी एखाद्या ना एखाद्याला याचिका टाकायला लावली तर केवळ ओबीसीच बाहेर पडणार नाही, तर इतर ह्या तत्सम जातीसुद्धा आहेत त्या बाहेर पडणार आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा धोका आहे. आपण जर लईच न्यायालयीन भाषा वापरायला लागलो आता तर आपल्यासुद्धा पायावर काय होणार आहे, कुऱ्हाड पडणार आहे. त्यामुळं अगोदरच ओबीसीमध्ये असलेला समाज तो वेगळा काही प्रवर्ग नाही, त्याच्यामुळे ते कोर्टामध्ये टिकलेलं आहे किंवा टिकणार आहे. ते आजचं नाही, ते पूर्वीपासून आहे. आणि म्हणून ओबीसी किंवा कुणबी ही 83 नंबरला जी सर्टिफिकेट जात आहे ती 83 नंबरलाच राहणार आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी जो लढा उभारला तो लढा अद्वितीय असा आहे. त्यामुळं आपण इथून पुढच्या काळामध्ये अनेकांची आपल्याला झेंडे धरायची सवय आहे. इतर समाज पहा तुम्ही, एखादा माळी समाजाचा नेता असेल तर तो माळी समाजाचंच गुणगान गातो, त्यांचेच फोटो त्यांच्या घरामध्ये आहे, त्यांचेच देव त्यांचं मानतोय, त्यांचेच राष्ट्रपुरुष तो मानतोय. परंतु मराठा समाज असा एकमेव आहे तो सगळ्याच पाठीमागे पळतो आणि त्यांनी ओळखलेलं आहे. ज्यावेळेस अंतस्थ बैठक असते त्यावेळेस मराठा समाज फक्त गृहीत धरलेला असतो, तो त्या बैठकीला नसतो, तो बाहेरच कुठेतरी ठेवलेला असतो. मग मराठा समाजानं आता लक्षात ठेवावं की आपला जो विचार करतोय तोच आपला नेता. इथं जातीचा विचार नाही. जर एखादा जातीच्या बाहेरचा असेल आणि तो मराठा समाजाचा जर विचार करत असेल तर खऱ्या अर्थानं तो सुद्धा आपला आहे. जातीसाठी माती खाणारी माणसं जी म्हणतात ती या ठिकाणी महत्त्वाची आहेत. आणि म्हणून आता आरक्षण मिळालंय, आता आपली जबाबदारी कोणती आहे? तर आपली जबाबदारी शिक्षण घेणं ही जबाबदारी आहे, कारण शिक्षणात आरक्षण आहे. आरक्षण मिळालं आपण जर शिक्षणच घेतलं नाही, कोणत्या तरी पक्षाचे झेंडे त्याला दांडे त्यांचेच गुलाल उधळीत चाललो, त्यांच्याच सभेला जर आपण चाललो तर त्यांनी आपल्याला ओळखलेलं आहे. यांना मटण दारू हे जर दिलं, हा समाज काय करतोय, विसरून जातो, शिक्षणापासून बाजूला जातो आणि ह्याच्यामध्येच गुरफटतो. आणि म्हणून कोरोनाच्या काळामध्ये आता सुद्धा शासनाने अगोदर कोणती दुकानं सुरू केली आहेत? दारूची दुकानं सुरू केली. आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फसलेला कोणता समाज आहे? मराठा समाज आहे. मराठा प्रत्येक गावामध्ये जर आपण बारकाईने अवलोकन केलं तर मराठा समाजाचे जास्तीत जास्त मुलं अविवाहित आहेत. त्याला कारण तेच आहे, शिक्षण नाही, नोकरी नाही. पर्यायानं ते काय करतोय, कोणत्या तरी व्यसनाच्या आहारी जातोय. आणि म्हणून जे महात्मा फुले यांनी सांगितलं होतं, विद्या विद्या असेल तर मती, नीती, गती येते, त्याची प्रगती होते, अधोगती थांबते. आंबेडकरांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु आम्ही शिक्षण घेऊन काय करतोय, गुरगुरत नाही, उलट आम्ही आपसामध्ये काय करतोय, तंटे करतोय. आणि आणखी इथल्या मनुवादी व्यवस्थेत आणखी एक कारस्थान होतं, कोणतं? मराठा समाज आंदोलन करायला लागलाय, वेगवेगळ्या प्रकारच्या समाजातल्या नेत्याला पुढं करायचं, त्यांना काहीतरी बोलायला लावायचं, जातीय तेढ निर्माण करायची. मुस्लिम वेशामध्ये कोणत्याच मुस्लिमाने आजपर्यंत त्रास दिलेला नाही. इतिहास काय सांगतोय, शिवाजी महाराजांच्या काळापासून अगदी संत ज्ञानेश्वर, नामदेव, संत तुकारामापर्यंत संतांना सुद्धा कोणत्या मुस्लिमाने त्रास दिलेला नाही, इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने दिलेला आहे. आजही एवढंच नाही, त्यानं त्याच्या लिंगाची सुनता सुद्धा केली, कापलं का, जर पकडलं तर म्हटलं पाहिजे हा मुस्लिमच आहे. म्हणजे इतके पुढे ते विचार लोक आहेत, इतके विषमतावादी लोक आहेत. आणि ठाण्यामध्ये जो प्रकार झाला हे त्याच लोकांनी केलेलं आहे, मुस्लिम वेश परिधान केले. आपल्याकडे व्हिडिओ येतात, आपण व्हिडिओ पाहतो, अरे मुस्लिम वेश परिधान केलेला आहे, मुस्लिमांनी आपल्यावर अन्याय अत्याचार केला आहे. ते लोक नाहीत जे फडणवीसांनी जे कारस्थान केलं तो नाना फडणवीस त्या काळामध्ये होता, आता हा देवेंद्र फडणवीस आहे. कोणत्याच मोर्चाला तो सामोरा गेला नाही, आंतरवाली सराटीला कधी आला नाही, या ठिकाणी जर मुंबईमध्ये आला नाही फडणवीस आणि पवार, अजित पवार. म्हणजे ही माणसं आपण ओळखली पाहिजे. अरे आपण कशासाठी त्यांच्या मागे पळतोय? जो 3.5% समाज आहे, 2016मध्ये सरकार सत्तेवर आल्यापासून 2016, 2020 आणि 2023 तिसरी भरती त्यांनी केली. कोणती? UPSC आणि MPSCची. जे मुलं आपले पास झाले होते परीक्षा देऊन 5-5 7-7 वर्ष अभ्यास करत होते, ते पास झालेत, त्यांना फक्त नियुक्तीपत्र दिली नाही. कोणी? ज्या सरकारने दिली. कुणाला नियुक्तीपत्र दिली? जे ब्राह्मण आहेत, मारवाडी आहेत, कुठल्याच प्रकारची परीक्षा ते उत्तीर्ण झालेली नाहीत, अशा मुलांना त्यांनी डायरेक्ट UPSCची जी परीक्षा आहे ती परीक्षा पास दाखवलं, ती मंत्रालयामध्ये सचिव घेतली, जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर म्हणून बसवली, जिल्ह्याच्या ठिकाणी SP म्हणून बसवली. आणि आपल्या आहे मग पोलीस, आपला पोलीस जरी असेल, SPनं आदेश दिला तिथल्या, तर आपल्या पोलिसाला आपल्यावरच लाठी हल्ला करतोय आपला पोलीस. का? वरच्या त्या ब्राह्मणी लोकांचा ऐकतोय. संरक्षण दलामध्ये सुद्धा त्यांनी त्यांची माणसं बसवली, कुठल्या प्रकारची परीक्षा न घेता. जनरल स्थलसेनेमध्ये, नौसेनेमध्ये मार्शल आणि नौसेनेमध्ये ॲडमिरल आणि हवाई सेनेमध्ये मार्शल, हे तीन अधिकारी आहेत. ही तीन अधिकारी सुद्धा ब्राह्मण बसवली आणि ते सांगतात मरा किंवा मारा, एकतर दुसऱ्याला मारा किंवा तुम्ही मारा. आणि मग आपले सैनिक तुटून पडतायत, आपलेच मरतायत, त्यांना त्याचं काही देणं घेणं नाही. मग आपण त्याच्याबद्दल दुखवटा पाळतो, परंतु इथल्या सरकारला काहीच घेणं देणं नाही. आणि म्हणून हे जे आरक्षण आहे ते आरक्षणाच्या माध्यमातून आपण आता शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण घेतल्यानंतर आता प्रश्न असा पडतो की सगळ्यांनी शिक्षण घेतलं तर सगळ्यांनाच नोकऱ्या मिळतील का? तर सगळ्यांना जरी नोकऱ्या मिळत नसेल, परंतु त्याच्या माध्यमातून आपण ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, अलीकडे आत्ता 12 जानेवारीला एका बाजूला मराठा मोर्चा चालू आहे, आंदोलन चालू आहे, आरक्षण मागतोय, आणि 12 जानेवारीला इथल्या शासनानं या महाराष्ट्रातल्या 9 कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं. कोणतं? इथल्या ज्या सगळ्या भरत्या आहेत, फक्त MPSC आणि UPSC भरती सोडून ज्या सगळ्या 85 संवर्गातली जी पदं आहेत ती पदं सगळ्या खाजगी कंपन्यांना चालवायला दिली. खाजगी कंपन्या कोणाच्या आहेत? आमदार, खासदार, मंत्री यांच्याच कंपन्या आहेत, त्यांना चालवायला दिली. आणि त्याला काय करणार आहेत? जिल्हा परिषदचं टेंडर देणार, जिल्हा परिषदच्या शाळा एका आमदाराची कंपनी चालवायच्या. म्हणजे आपले मुलं त्यावेळेस काय होणार आहे, शिक्षणापासून दुरावली जाणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे आपण काय करतोय, कुणाचे झेंडे धरतोय, कोणत्या विचाराच्या पाठीमागे जातोय. आपल्याला जे विचार आहेत ते शिव, शाहू, फुले, आंबेडकर, पेरियार, अण्णाभाऊ साठे यांचे विचार तारू शकतात. कोणत्या देवाधर्माचे विचार तारू शकत नाही, कोणता देव आपल्याला वाचू शकत नाही. वाचवायचं असेल तर आपल्याला आपणच वाचू शकतो. म्हणून आपण सर्वजण मराठा समाज आंदोलनामध्ये एक झालो, एकी दाखवली, म्हणून शासनाला लवती भूमिका घ्यावी लागली. नाहीतर शासन एका बाजूला मराठा मोर्चे निघतात आणि दुसऱ्या बाजूला इकडे राम मंदिराचं उद्घाटन चालू होतं, म्हणजे समाजामध्ये दिशाभूल करायची होती. परंतु जरांगे पाटलांनी सांगितलंय, राम हा आमच्या मनात आहे, तो आमचा आत्माराम आहे. आमच्या मुलाला मग शिक्षण मिळालं पाहिजे, हे देव हे आम्ही पूर्वीपासून मानतो, ते मानणार आहे. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आपले जे आदर्श आहेत ते आपले जसे शिवाजी महाराज आदर्श आहेत, तसं इथून पुढच्या काळामध्ये जरांगे पाटलाच्या रूपाने आपल्याला एक नेता प्रभावी मिळाला की इथून पुढच्या काळामध्ये ते अनेक प्रश्न हाताशी घेणार आहेत आणि शासन ते जे म्हणतील ते शासनाला मान्य करावं लागणार आहे. हे शासनाने सुद्धा जरांगे पाटलांच्या पाठीमागची शक्ती ओळखली आणि त्यामुळे शासनाचे बरेचसे नेते हे मूक गिळून आहेत, ते गप आहेत. याचा अर्थ ते आपल्या बाजूने आहेत असं नाही, जे गप आहेत ते आपल्या विरोधात आहेत. आपल्या बाजूने जर असते तर बच्चूभाऊ कडूसारखी ती बोलती झाली असती. परंतु इतर जे बोलत नाहीत म्हणजे ते आपल्या बाजूने नाहीत असा त्याचा अर्थ निघतो. मग तो आपल्या गाव पातळीवर असेल, तालुका पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर असेल, राज्य राष्ट्र पातळीवर असेल, ते आपल्या बाजूने नाहीत. आपणच आपला लढा यशस्वीपणे लढायचा असतो आणि आपणच आपल्या मुलांना ते शिक्षण द्यायचं असतं. आणि म्हणून आज या ठिकाणी जरांगे पाटलांच्या रूपानं आपल्याला जे यश मिळालं आहे ते निश्चित अद्वितीय असं आहे. कारण याच्या अगोदर लोकांनी आपल्याला फसवलं. आता काही म्हणतात हे फसवल्यासारखाच आहे, जरी तसा हरकतीचा विचार केला जाईल म्हणजे शासन अजूनही काय करील ते निश्चित सांगता येत नाही. परंतु आरक्षणच ओबीसीमध्ये असल्यामुळं परत आता आपण जी माहिती सांगितली लोकांना, जे शिक्षक आपल्या दारामध्ये आले, आपण जर लग्नाच्या सोयरीकी जमवतो तसं जर सांगितलं मला 10 एकर जमीन आहे, ट्रॅक्टर आहे, माझ्याकडे 4 व्हीलर आहे, मोठमोठ्या गाड्या आहेत, मी नोकरीला आहे, किंवा मोठमोठ्या बढाया जर मारल्या ते तसंच लिहून घेणार आहे, तसं टाईप करणार आहे. आणि ते टाईप केलेलं काही क्षणामध्ये ऑनलाईन डाटा आहे तो शासनाला जाणार आहे आणि त्यामधून परत काही लोकंसुद्धा वगळली जाणार आहेत. जे श्रीमंत, हा लढा कुणासाठी आहे? गरिबांसाठी आहे. जे श्रीमंत आहेत, आता आरक्षण जरी मिळालं, श्रीमंत आहे त्यांना नॉन क्रिमिनल आहे. नॉन क्रिमिनल म्हणजे उन्नत आणि प्रगत गटात तुम्ही मोडत नाहीत. ज्याची उत्पन्न मर्यादा वार्षिक 8 लाख आहे त्याला शासनाच्या कोणत्याही सर्टिफिकेटचे फायदे होत नाहीत, SC आणि ST सोडून. आता OBCमध्ये 348 जाती आहेत. जर समजा मराठा समाजात मी जर माझ्याकडे सर्टिफिकेट असेल आणि माझं उत्पन्न जर 8 लाख रुपयाच्या पुढे जात असेल तर OBC certificate असून मला माझ्या मुलांसाठी त्याचा काडीमात्र उपयोग होत नाही. त्याला ओपनमध्ये फॉर्म भरावा लागतो, कारण ते उत्पन्नाचा दाखला मागतात. जे OBC समाज आहे त्यांच्यासाठी उत्पन्नाचे दाखले मागितले जातात आणि ते दरवर्षी द्यावे लागतात. त्याच्यामुळं जी उत्पन्न मर्यादा आहे ती सुद्धा कालांतराने शासनाला वाढावी लागणार आहे. अगोदर 3 लाख होती, 5 लाख केली, आता 8 लाख केलेली आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये जर आपण बसत नसू तर परत आपण ओपनमध्ये येतो. आणि म्हणून जरांगे पाटलांचा हा लढा आहे तो अगदी यशस्वीपणे पार पडला, लोकांनी त्याला भरभरून साथ दिलेली आहे. आणि आपण इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपला एकमेव नेता कोण असावा? जरांगे पाटीलच असावा. आपल्या घरामध्ये सुद्धा फोटो त्यांचे असावे तिथून पुढच्या काळामध्ये, कारण जी माणसं आपल्यासाठी लढतात ती माणसं आपल्याला प्राणापेक्षाही प्रिय असावीत, कारण ती सर्वसामान्यांसाठी ती लढलेली माणसं आहेत. त्यांनी घरदाराकडे लक्ष दिले नाही, स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष दिले नाही. त्यांची जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांनी सांगितलं होतं की आमचे वडील महिना महिना 2-2 महिने घरी येत नाहीत, ते समाजासाठी लढतात. आपण सुद्धा अशा माणसाचा फोटो आपल्या घरामध्ये असावा. जसा शिवाजी महाराजांचा फोटो लावतोय तसा फुलेंचा, शाहू महाराजांचा. शाहू महाराज आपल्या मराठा समाजाला माहीत नाही, खूप मोठा दुर्दैव आहे. ज्या माणसानं 23 जुलै 1902ला आरक्षण लागू केलेलं आहे, 1902ला, नंतर बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिली 1950ला, त्याच्यामध्ये आरक्षण दिलं होतं. परंतु मराठा समाजाच्या नेत्यानं, आता शाहू महाराज बऱ्याचशा मराठा समाजालाच शाहू महाराज मराठा आहे का हेच माहीत नाही, हे मोठं दुर्दैव आहे.
म्हणजे हे जे महापुरुष आहेत ते आपलेच आहेत, आपल्याच घरामध्ये नाही, इतर लोकांच्या घरामध्ये शाहू महाराजांचे फोटो आहेत, फुलेंचे फोटो आहेत, अण्णाभाऊ साठेंचे फोटो आहेत, आंबेडकरांचे फोटो आहेत. आपल्या घरामध्ये सुद्धा ते असावेत ज्यांना चार चार हात आहेत, पाच पाच डोके आहेत किंवा 10-10 डोके आहेत, चार चार पाय आहे, कुणी कुत्र्यावर बसलाय, कुणी गाईवर बसलाय, अशांचे फोटो आपल्या घरामध्ये नको आहेत, कारण ते आपण पाहिलेले नाहीत. जे पाहिलेत मनोज जरांगेसारखे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, महात्मा फुलेंसारखे, आंबेडकरांसारखे, ज्यांनी माणसासाठी काम केलं त्यांचे फोटो आपल्या घरामध्ये असले पाहिजेत, ते आपले आदर्श असले पाहिजेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण आपल्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे. आणि म्हणून जरांगे पाटलांचा जो लढा आहे तो अशा प्रकारे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला त्यांच्या पाठीशी राहायचं आहे. ते आता अनेक लढे हाताशी घेणार आहेत, अनेक प्रश्न ते मांडणार आहेत. हा एक टप्पा झाला, तो माणूस शांत बसणारा नाही आहे, हे त्यांचे एकमेव त्यांच्या वाटचालीवरून आपल्या लक्षात येते. म्हणून सर्वजण आपण या ठिकाणी आलात, उपस्थित झालात आणि या लढ्यामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.